केसरकर साहेब तर फार सिनियर आहेत, पण मी जे काय बघितलं, अनुभवलं, काही मला 10-12 दिवस झाले, अनेक वेळेला मी गॅलरीत बसून बघायचो, 5 वर्ष मी लोकसभेलाही होतो. ते काय सोपं नाही आहे, सोपं नाही. आपल्याला जिल्ह्यात बसून जसं वाटतं ना तसं सोपं नाही आहे वालावलकर साहेब. ते फार कधी केसरकर साहेब बोलले तुम्हाला तर ते तुम्हाला सांगतील, ते काय तसं नाही आहे, ते दिसतं तसं. ते फार एक मोठं कोर्ट आहे ते. त्याच्यामध्ये आपली बाजू ठेवणं, आपली बाजू मांडणं, त्याच्यामध्ये आपला निकाल आपल्या बाजूनी लावणं, ह्याला जे जे काय करावं लागतं ना साहेब, त्यासाठी मी माझ्या स्वभावामध्ये बदल केले. माझा स्वभाव तसा तुम्हाला वाटत होता तसा कधीच नव्हता, कधीच नव्हता. असं कोणी सांगू शकत नाही की हा असा होता. आता तेव्हा काय होते, तेव्हा काय वेगळी पद्धत होती ना बोलायची वगैरे, तेव्हा काय असं नव्हतं. आणि तेव्हा माझं वय काय होतं, 26-27. आता वालावलकर साहेब तुम्ही 26-27चे कसे होतात मला एकदा बघायचं आहे. आणि म्हणून जिथे आणि आमच्या साहेबांनी आम्हाला शिकवलं, आणि स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे पण साहेब नेहमी बोलायचे की समोरच्याला ज्या भाषेत कळतं ना त्या भाषेतच बोललं पाहिजे. मग ते कोणाला आवडू दे कोणाला न आवडू दे, पण ते आपल्याला तसं केलं पाहिजे. कारण का कोणाच्या तरी गरजा असतात, तो आपल्यासाठी थांबलेला असतो, त्याचा कोणाचा तरी आवाज दाबलेला असतो, त्याचा आवाज जर तू झालास ना तर ती खरी समाजसेवा, ती खरी सेवा जी तुला समाजात करायची असते, असं काहीतरी तुझ्याकडून घडलं पाहिजे. आणि म्हणून त्या त्या वेळेला राणे म्हणजे संघर्ष, अनेक वर्ष आम्ही संघर्षात काढली. मधल्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये तर आमचं घर पाडण्यात आलं, पाडायचा प्रयत्न झाला, उद्ध्वस्त करायचा आम्हाला प्रयत्न झाले. त्याच्यामध्ये वालावलकर साहेब हे असं राहणं, तिन्ही राणे निवडून येणं ही सोपी गोष्ट नाही. कथा लिहायला लागेल. अनेक किल्ले ढासळत होते तेव्हा आमचा राणेंचा किल्ला नाही ढासळला, ढासळू देणारी नाही, कधी नाही. कारण का जे हिमतीने करायचं असतं ना ते हिमतीनेच करायचं असतं, त्याच्यासाठी दुसरं कुठेही त्याला कुठे तडजोड नसते.